नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑल किसान अपडेट या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पुन्हा या तारखेपासून या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होणार. जिल्ह्यांची यादी पहा. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या अंदाजानुसार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. हा मान्सून शेवटचा टप्पा असून तो राज्यभरात चांगला पाऊस देईल अशी अपेक्षा आहे. तोपर्यंत आपल्या ऑल किसान अपडेट या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. विभागानुसार पावसाचा अंदाज. विदर्भ पूर्व पश्चिम वि विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यात बारा ते सोळा सप्टेंबर दरम्यान मध्य ते अतिमुसळधार पाऊस अपेक्षित आहे. पश्चिम महाराष्ट्र सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच धाराशिव, लातूर, बीड आणि अहमदनगर जिल्ह्यात तेरा ते सतरा सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीचा शक्यता आहे. यामुळे उजनी आणि कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊन सांगलीत परि पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा तळोदा, शिरपूर, यावल, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, संभाजीनगर, जालना आणि आसपासच्या परिसरात चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान पावसाची शक्यता आहे. मुंबई आणि कोकण मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान जोरदार पाऊस अपेक्षित आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना. या पावसाच्या शेवटच्या टप्प्यात शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. सोयाबीन, तूर आणि मूग यासारखी पिके कोरड्या हवामानात काढून घेऊन त्यांना एक तास उन्हात वाळवून सुरक्षित ठिकाणी साठविण्यात यावीत. यामुळे पावसापासून होणारे नुकसान टाळता येईल. नागरिकांनी आणि विशेष शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार योग्य ती जबाबदारी घ्यावी.